नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील buy one get one dress, party wear dress, readymade sari, South Indian घागऱ्याचं collection पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
बाय वन गेट वनमध्ये रेट बसेल तुम्हाला सतराशे. सतराशेला एक प्लस त्याच्यावर एक फ्री भेटेल तुम्हाला. पूर्ण प्रिंटेड सतराशेमध्ये दोन भेटेल.
सतराशे रुपयामध्ये दोन.
ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे. टू थ्री फोर बाहेर येतील. आतमध्ये ज्या स्लीव्स तुम्हाला आतमध्ये दिलेले आहेत. ठीक आहे. त्यात तुम्हाला कलर डिझाईन वगैरे भेटून जातील. हा एक कलर आला.
ह्याचे
स्ट्रेचेबल पॅन्ट आहे मॅडम.
हो, पॅन्ट पण छान आहे एकदम.
हँडवर्क पण आहे नॉर्मल त्या पॅन्टीवरती. त्यात तुम्हाला कलर वगैरे भरपूर येतील असे. हा पण एक पॅटर्न आला कलर त्यातले. हे सगळे त्यातले कलर वगैरे.
हा ओपन करून दाखवा ना सर.
हा का हा पण मस्लिन फॅब्रिकमध्ये पण ऑल स्टोनमध्ये.
छान आहे एकदम.
आणि तुम्हाला याच्यापेक्षा तुम्हाला आणखीन जर पार्टीवर हवे असेल तरी पार्टीवर पण माझ्याकडे भेट आपल्याकडे आहेत माझ्या पार्टीवर पण दाखवू थोडेसे दोन.
ह्याची पॅन्ट आणि हे कसं येणार आहे?
हे असं कॉन्ट्रास्टमध्ये येणार. दुपट्टा आणि पॅन्टचा कलर सेम येतो.
कॉन्ट्रास्ट पॅन्ट आहे
तर
आणि स्ट्रेचेबल असणार आहे पॅन्ट.
हो, फुल स्ट्रेचेबल आहे.
हो,
फुल पूर्वे कपडा येतो स्ट्रेचेबल.
कॉन्ट्रास्ट पॅन्ट आणि कॉन्ट्रास्टच ओढणी येणार आहे.
पॅन्ट आणि दुपट्टा कॉन्ट्रास्ट येतं.
ह्याच्यात साईज किती मिळते सर?
साईज तुम्हाला एम पासून ते डबल एक्सेल पर्यंत भेटेल.
एम पासून ते डबल एक्सेल.
डबल एक्सेल काय काय मध्ये थ्री एक्सेल पण येते. हा एक कलर बघा. मस्त हँडवर्क आहे पूर्ण नॉर्मल
छान प्रिंट वर्क केलेलं आहे त्याच्यावरती.
हँडवर्क
ह्याची काय प्राइस आहे?
सेम आहे, त्यातूनच बसेल तुम्हाला. या ऑफरमध्ये येईल सगळे. बाय वन गेट वन सतराशे मध्ये दोन येतील तुम्हाला. ते असे कुठलेही दोन वर्ष दोन घेऊ शकता तुम्ही.
सतराशे मध्ये दोन. सतराशे मध्ये दोन.
सतराशे मध्ये दोन घेऊ शकता. कुठलेही कलर घ्या, तसं काय नाही. कलर वगैरे भरपूर अवेलेबल आहे. परत तुम्हाला ही सोडून दुसरं तुम्हाला पार्टीवेअर वगैरे हवे असेल
असं कॉन्ट्रास्ट पॅन्ट येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ओढणी पण छान आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये ऑल स्टोनमध्ये प्लस त्यावर बनारसी दुपट्टा दिलेले तुम्हाला.
बनारसी दुपट्टा एकदम छान दुपट्टा आहे.
आणि त्याच्यावरती ही स्ट्रेट पॅन्ट, पायाला पण हँडवर्क येईल, ऑल ओव्हर हँडवर्कमध्ये ड्रेस. बाई याच्या आतमध्ये येतील थ्री फोर.
आणि
रेट पण खूप कमी आहे मॅडम.
छान. ह्याची प्राइस काय आहे सर?
प्राइस बाहेर तुम्हाला चार हजार ऐंशी, साडेतीन चार पर्यंत येतो. आपल्या तुम्हाला मिलच्या रेट हिशोबाने रेट दोन हजार ऐंशीला बसेल.
दोन हजार ऐंशी रुपये.
दोन हजार ऐंशी.
पार्टी
बनारसी दुपट्टा बनारसी दुपट्टा आहे, पॅन्ट सिमिलर येते.
बनारसी दुपट्टा येणार आहे आणि असे पॅन्ट येणार आहे. पॅन्टला पण एकदम छान डिझाईन आहे.
हे बघा, सिक्वेन्स मध्ये पण आहे एक आपल्याकडे, खूप छान पॅटर्न आहे. ऑल ओव्हर सिक्वेन्स मध्ये पुन्हा धागा वर्क आणि असं सिमिलर पॅन्ट कलर आणि दुपट्टा येईल तुम्हाला फॅन्सी असं डिझायनर दुपट्टा येईल. ऑर्गेन्झा मध्ये फुल डिझायनर दुपट्टा येईल असं.
ऑर्गेन्झामध्ये दुपट्टा छान आहे, एकदम लॉंग दुपट्टा आहे
दुपट्टा मोठा आहे, कमी कमी दोन अडीच मीटरचा दुपट्टा आहे, सव्वा दोन दोन अडीच.
आणि असे पॅन्टला पण डिझाईन असणार आहे.
पॅन्टीला फक्त नॉर्मल बॉटम येतं डिझाईन, ऑल ओव्हर डिझाईन चालत नाही आहे.
हो हो. ह्याची काय प्राइस आहे सर?
तुम्हाला बसेल हा एकोणीसशेला फक्त.
एकोणीसशे रुपये. छान आहे एकदम.
प्युअर चंदेरी सिल्क ऑल ओव्हर बुट्टा आहे ना, हँडवर्क आहे आणि याच्यावर तुम्हाला प्युअर सिल्कची पॅन्ट येईल आणि असा दुपट्टा येईल. दुपट्ट्यामध्ये बेसिक फक्त नॉर्मल बुट्टा डिझाईन येईल डॉट डॉट मध्ये.
अशी बॉर्डर पण आहे दुपट्ट्याला छान. ह्याच्यात किती कलर मिळतात सर?
त्यात दोन कलर भेटतील तुम्हाला,
आणि ह्याची साईज किती भेटते ह्याच्यामध्ये?
L two double X.
L two double X. छान आहे एकदम.
अजून काय तुम्हाला शरारा वगैरे, शरारा आहे, गरारा आहे, जॅकेट पॅटर्न आहेत आपल्याकडे, अनारकली आहे,
सर्व काही तुम्हाला इथं मिळून जाईल. एकदम छान व्हरायटी आली आहे शॉपमध्ये. बाय वन गेट वनची पण ऑफर चालू आहे. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.
प्युअर बनारसी सिल्क मध्ये ऑल ओव्हर बुट्टा आहे, ऑल ओव्हर डिझाईन आहे आतमध्ये.
अनारकलीमध्ये ना एकदम छान घेर आहे, असा घेर पाहू शकताय,
हो, हँडवर्क फुल केले ते, खाली बॉर्डर येईल नॉर्मल थोडीशी तुम्हाला.
फुल घेरमध्ये आहे आणि फुल स्लीव.
थ्री फोर्थ पुन्हा अटॅच आहे. अनारकलीला शक्यतो अटॅचच दुपट्टा बाई येतील.
हो ना,
आणि त्या दुपट्टा तुम्हाला दुपट्टा पण बनारसी मधील ऑल ओव्हर दुपट्टा बुट्टामधील पूर्ण जरी वगैरे पूर्ण. पॅन्ट फक्त प्लेन आहे,
असा जरीचा दुपट्टा आहे छान असा. ह्याची पॅन्ट कशी असणार आहे सर?
पॅन्ट प्लेन येईल मॅडम.
प्लेन पॅन्ट येते ना?
हो, तरी ऑल ओव्हर डिझाईन आहे ना, हँडवर्क जास्त येईल त्यामुळे.
हो. याची प्राइस काय आहे अनारकलीची?
हा अनारकली तुम्हाला आहे तर मार्केटमध्ये तुम्ही जर रेट आहे तसे सहा सात हजार रुपये, म्हणजे पाच सहा हजारच्या आसपास. आपल्याकडे बसेल चार हजार एकशे पन्नास एकशे पन्नास
चार हजार एकशे पन्नास. एकदम छान आहे. ह्याच्यात साईज किती मिळून जाईल?
साईज तुम्हाला L two double X
L two double X.
ऑल ओव्हर प्लेन आहे, फ्रंट कट फ्रंट कट येईल, फुल घेर.
एकदम छान घेर आहे असा. कलर पण एकदम फ्रेश आहे.
म्हणजे पॅन्ट पॅन्ट सेम येईल, नॉर्मल बॉर्डर येईल खाली आणि दुपट्टा तुम्हाला कॉन्ट्रास्ट भेटेल नॉर्मल दुपट्टामध्ये. ऑल हँडवर्क येईल.
दुपट्टा एकदम छान आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये भेटणार आहे आणि त्याच्यावर पण छान असं वर्क केलेलं आहे. ह्याची काय प्राइस आहे सर?
हा तुम्हाला आठ सव्वीसशे ऐंशीच आहे, सोळाशे ऐंशीला बसेल.
सोळाशे ऐंशी. एकदम छान पार्टीवेअर ड्रेस आहे. आणि ह्याच्यात साईज किती मिळून जाईल?
Size L to double X.
Two double X L. छान आहे.
त्यात कलर रंग वगैरे आहेत, आणखीन दोन तीन कलर पण भेटतील तुम्हाला.
हो ना,
खूप सुंदर पॅटर्न, रनिंग पॅटर्न आहे आमचा सगळ्यात जास्त. आपण अनारकलीमध्ये ऑल ओव्हर हँडवर्कमध्ये प्युअर सिल्कमध्ये, हो प्युअर सिल्कमध्ये ऑल ओव्हर हँडवर्क आहे आणि बॉर्डरला पण हँडवर्क आहे.
प्युअर सिल्कमध्ये ना. बॉर्डर पाहू शकताय आपण खाली, एकदम छान फुल घेर आहे. घेर पाहू शकता, एकदम छान घेर आहे.
पॅन्ट असे प्लेन, बस त्याला नॉर्मल बॉर्डर आहे. दुपट्टा फॅन्सी आहे, त्या दुपट्ट्याला पण डिझाईन येतो, तसं सिल्क डिझाईन ऑल over
असा प्रिंटेड दुपट्टा येणार आहे.
pure silk dupatta येईल.
ह्याची काय प्राइस आहे सर?
हा चौतीसशे पन्नासला बसेल मॅडम.
चौतीसशे पन्नास. ह्याच्यात कलर किती मिळतील?
दोन कलर येतील आता.
ह्याच्यात पण साईज भेटून जाईल ना?
हो, एल टू डबल एक्स प्रत्येकामध्ये साईज असते.
छान आहे एकदम, कलर पण छान आहे.
मध्ये सॉफ्ट सिल्क पूर्ण डिझाईन येते यावरती.
एकदम प्लेन आहे असा, सिंपल आणि सोबर, एकदम छान आहे.
त्याची पॅन्टीला पण डिझाईन असेल मॅडम, ऑल ओव्हर हँडवर्क आहे पॅन्टीला, प्लस दुपट्टा फॅन्सी, तुम्हाला प्रिंटेड दुपट्टा येईल, सिल्क मध्ये दुपट्टा येईल प्युअर, पुन्हा ऑल ओव्हर डिझाईन दुपट्टा येईल.
असे पॅन्टला डिझाईन येणार आहे. हो, असा
त्यात पण तुम्हाला size L to double X L size भेटून जाईल. त्याचा रेट असेल तुम्हाला दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी. एकदम सिंपल ड्रेस आहे आणि त्याच्यावर ओढणी अशी येणार आहे डिझायनर. छान कलेक्शन आलंय शॉपमध्ये लग्न सराई निमित्त. नक्की एकदा शॉपला विजिट करा.
दाखवू दिला. तेव्हा मॅडम हे रेडी टू वेअर साडी आहे. हे ऑर्गेन्झा ऑर्गेन्झामध्ये त्या फॅन्सी हँडवर्कमध्ये ऑल ओव्हर हँडवर्क ब्लाऊज येईल. फ्रंट बॅक साईडला दोन्ही साईडला पण डिझाईन येईल नंतर. आणि त्या जो साडी जी असते ते एकदम थोडंसं प्लेन येते फॅन्सी साडीला अशी. हे तुमचे निऱ्या येतील इकडं, या साईडला वन साईडला निऱ्या येतील. राऊंड यायला फक्त बक्कल सिस्टीम आहे, फक्त राऊंड घेऊन असं वेअर करायचं.
वेअर करायची.
तेव्हा जशी पाय तुम्हाला ऍडजस्टमेंट करायला बेल्ट हुक दिलेले आहेत तीन, जसं कंबर असेल त्या हिशोबाने तुम्ही लावू शकता.
हो,
आणि त्याच्यावरती हा त्याचा पदर आहे त्याचे त्या त्यामध्ये दाखवू.
एकदम छान आहे.
हा पदर आहे, पदरला पण तुम्हाला नॉर्मल इथं हँडवर्क दिलेले नॉर्मल. हे ब्लाऊज
असा ब्लाऊज आहे ना.
फॅन्सी ब्लाऊज आहे.
ह्याची काय प्राइस आहे सर?
हा बसतो तुम्हाला तीन हजार रुपये फक्त, तीन हजार तीस तीस.
तीन हजार तीस.
आपण एक नवीन पॅटर्न आलेले माझ्याकडे जस्ट. फॅब्रिक पण फोर वे कपडा असतो, स्ट्रेचेबल फॅब्रिक असतो ना त्या लुकमध्ये. त्याचा ब्लाऊज बघा, ब्लॅक आणि ग्रे कलरचा डिझायनर कलरमध्ये असा फुल बायचा ब्लाऊज आहे.
फुल बाहीमध्ये ब्लाऊज आहे.
हो, आणि थ्री फोर्थ हँड त्याला अटॅच आहेत लॉंग.
हो,
आणि त्याच्यावरती साडी येईल प्लेन. आणि तिला थोडीशी अशी हे राऊंड साडी,
एकदम प्लेन साडी आहे आणि बॉर्डरला लेस आहे असे.
हे थोडंसं नॉर्मल, हे नॉर्मल ब्लॅक लेस येईल त्याला,
असा हा पदर आहे, ऑलरेडी पिनअप केलेला आहे, एकदम छान. आणि तुम्ही निऱ्या वगैरे ह्याच्या रेडी असतात.
रेडी आहे. हा बसते तुम्हाला चार हजार तीनशे तीस फक्त
चार हजार तीनशे तीस.
तीस. आणखी एक पॅटर्न ती एक दाखवतो तुम्हाला. हा एक बघा, आता ऑर्गेन्झाचा नवीन ट्रेंड आलेले आहे माझ्याकडे. असा येईल ब्लाऊज, सिवलेस फ्रंट बॅक साईडला नॉर्मल बुट्टा येईल आणि त्या कमराचं बेल्ट. हे साडी येईल प्लेन.
एकदम प्लेन साडी.
हो, एकदम प्लेन साडी येते. ऑर्गेन्झा आहे ना, ऑर्गेन्झा प्लेनच चालते साडी जास्त करून. हा एक पॅटर्न आहे माझा एकदम. हे समोर निऱ्या वगैरे आले त्याचे, पूर्ण प्लेन आहे.
हो, ऑलरेडी निऱ्या वगैरे हे केलेले असतात. छान आहे एकदम.
हा बसेल तुम्हाला तीन हजार सातशे पन्नास.
तीन हजार सातशे पन्नासला.
त्याच्यात तो पण दाखवतो तुम्हाला ओपन करून. हा साऊथ इंडियन लेहंगा येईल, घागरा.
साऊथ इंडियन घागरा पोस्टर आहे हा, पाहू शकता आपण पोस्टर.
इथे घागरा आहे. हा त्याचा आला दुपट्टा, इथे ओढणी, मला डिझायनर येईल, आतमध्ये बॉर्डर
एकदम छान आहे दुपट्टा पण,
आहे. त्याच्यावरती तुम्हाला हा त्याच्या आतमध्ये ब्लाऊजचा कपडा वेगळा येतो की तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता.
एकदम छान आहे ब्लाऊज पण.
ते आमच्या इथं पण स्टिच करून भेटेल तुम्हाला.
इथं पण टिच करून भेटतो ना.
हो, आमच्या इथं पण स्टिच करून भेटेल. आणि हा बसतो तुम्हाला
कलर पाहू शकताय आपण.
कलर भरपूर येतील त्यात. हा बसेल तुम्हाला दोन हजार पाचशे पन्नास.
साऊथ इंडियन घागरा आहे, एकदम छान आहे, पाहू शकताय आपण.
त्यात तुम्हाला कलर वगैरे भरपूर आहे. जसं काय कलर बघू शकता, एक मिनिट, हे बघा, हे सगळे कलर वगैरे डिझाईन वगैरे येतील.
एकदम छान कलर आहे. ह्याच्यात किती कलर मिळतात साऊथ इंडियन घागरा?
तुम्हाला प्रत्येक डिझाईन मध्ये दो एक दोन एक दोन दोन तीन दोन तीन मिळतील.